महाराष्ट्राच्या राजकारणात मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरेंची शिवसेना फोडली. आमदार खासदार घेऊन गेल्यानंतर आता महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीचा धुमाकूळ सुरू झाला आहे. यातच शिवसेना कोणाची आणि पक्ष कोणाचा, कोणता पक्ष होणार सर्वात मोठा पक्ष, या सगळ्या आडाख्या बांधल्या जात असतानाच मात्र सभातून लोक पळून जात आहेत. सभेला लोक न जमणं हे शिंदेंच्या सभांना का बसतोय मोठा फटका? हे व्हिडिओ कालच्या सभेचे होत आहेत व्हायरल. सभेतून लोक निघून गेल्याची चर्चा सध्या आहे. हा व्हिडिओ सध्या नेमका काय सांगतोय मित्रांनो? महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस असतील किंवा अमित शहा असतील, नरेंद्र मोदी असतील, यांच्या सभेतून लोक पळ काढून जात आहेत. स सभा पूर्ण मैदान रिकामं सोडत आहेत. अशाच प्रकारचं सध्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची देखील कोल्हापूर, सोलापूर या भागात झालेली सभा, त्यानंतर राज्याच्या इतर भागात देखील सभांना अशाच प्रकारचा प्रतिसाद मिळतोय. मैदानात माणसं तर येत आहेत, मात्र सभा चालू होण्या अगोदरच माणसं सभागृहातून पळ काढतायत. लोकांना कोणाचंही देणं घेणं नाही, अशा स्वरूपाचं वातावरण सध्या महायुतीच्या नेत्यांच्या सभादरम्यान सुरू होत आहे. आणि मुख्यमंत्री शिंदे बोलण्याच्या अगोदरच लोक पळून गेल्याने हे व्हिडिओ मात्र प्रसारमाध्यमावरती मोठ्या स्वरूपात व्हायरल होत आहेत. यामुळे आगामी काळात राज्याच्या मुख्यमंत्र्यांनाच आपल्या सत्तेतून पायउतार व्हावं लागते काय, अशी चर्चा या व्हिडिओवरून सध्या सुरू झाली आहे. महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंच्या सभांना होणारी तुफान गर्दी आणि एकीकडे विरोधी पक्षातील नेत्यांच्या सभेतून लोक पळून जाणं किंवा सभेला लोक न येणं हा मोठा त्यांना धक्का मानला जात आहे. अशाच प्रकारची मुख्यमंत्री शिंदेंची देखील सभा फेल झाल्याने राज्याचं वातावरण ठाकरेंच्या बाजूने झुकल्याची सध्या सगळीकडे चर्चा निर्माण झाली. एकीकडे उद्धव ठाकरे लाखोंच्या सभा घेत आहेत, त्याचा प्रतिसाद महाराष्ट्रात सगळीकडेच होतोय आणि इकडे मात्र लोक जमेनाशी झाली. मित्रांनो, यावरून आपणास का वाटतंय राज्याच्या राजकारणात कुणाचं पारडं जड आहे, उद्धव ठाकरेंचं, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचे की अजित पवारांचे? आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. मुख्यमंत्री म्हणून आपण कोणाच पाहता, उद्धव ठाकरे, देवेंद्र फडणवीस किंवा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे? प्रतिक्रिया द्या.